शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण लाल कांद्यामध्ये जे रोप टाकतो त्या रोपाचा तुम्हाला याच्यापूर्वी मी व्हिडिओ दिलेला होता की आपण बियाणं टाकत असताना आपण कशी ट्रीटमेंट त्याला घेतली पाहिजे. परंतु याच्यानंतर आता जवळजवळ वीस बावीस दिवसाचं रोप त्या ठिकाणी झालेलं आहे आणि याच्यानंतर आपल्याला कामकाज करत असताना रोपाची मर व्हायला नको, रोपाचा जो आपण जे आपण दांडा म्हणतो तो आपल्याला स्ट्रॉंग झाला पाहिजे. याच्यासाठी जे आपण दोन दोन फवारणी आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण आज रोप व्यवस्थित पद्धतीने उतरून पडलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जी ट्रीटमेंट सुरुवातीला आलेली असते त्या सुरुवातीच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला जे आपण बियाण्याला चोळण्यासाठी जर्मिनेटर असेल, आपण जे जर्मिनेटरचा वापर त्या ठिकाणी करतो त्यांनी तुमची उगवण क्षमता चांगल्या पद्धतीची होते. आता याच्यानंतर आपल्याला सर्वसाधारणपणे की आता वीस बावीस दिवसाचा प्लॉट आहे, परंतु याच्यात सुद्धा आपल्याला फवारणी घेणं गरजेचे आहे, जेणेकरून जर पावसाचं वातावरण तयार झालं, दोन ते तीन दिवस जर सलग पाऊस त्या ठिकाणी चालला तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी अडचण येऊ शकते. <clears throat> कदाचित रेल्वेमुळे आवाज व्हिडिओमध्ये कमी येत असेल, <clears throat> परंतु लक्षात घ्या की आपल्याला कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज करणं तितकंच गरजेचं आहे. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
गोकुळदादा सांगळे, राहणार पानेवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरं, आपण टोमॅटोचे प्लॉट बुकिंग केले, बरोबर आहे?
हो, केलेले. हो.
शेजारी पण आपले प्लॉट बुकिंग झाले, गावातही बरेचसे प्लॉट बुकिंग आहे.
हो, झालेले. गावात बी बुकिंग.
काय वाटलं प्लॉट बद्दल?
प्लॉट आता सध्या तर बरं आहे टमाट्याचं.
फुटवा वगैरे चांगला आहे.
फोटो वगैरे क्लिअर आहे.
बाकीच्या लोकांच्या तुलनेत बरेच लोकांची तक्रार आहे, आज का प्लॉट वाढत नाहीये किंवा नुसता वाढतोय त्याला फुटवा होत नाहीये, बरोबर आहे?
माड. हो.
प्लॉट अतिशय सुंदर आहे. आपण आताच प्लॉटमधून त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपल्याला कांद्याची किती लागवड करता तुम्ही?
साधारणतः आठ नऊ एकर करतो.
आठ नऊ एकरवरती कांद्याची लागवड असते. आता कांदे लागवड करताना सुद्धा आपल्याला कांद्याचं प्लॉट बुकिंग करायचं आहे, बरोबर?
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता कामकाज करत असताना या स्टेजला आल्यानंतर आपल्याला फवारणी घेणं तितकेच गरजेचे आहे. लक्षात घ्या, पावसाचं वातावरण आपल्याकडे सोळा तारीख ते बावीस तारखेपर्यंत पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज त्या ठिकाणी प्रत्येक हवामान तज्ज्ञांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. जो आपण कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी तयार होतोय त्याच्यामुळे पावसाची शक्यता नक्कीच आपल्याकडे दाट आहे, परंतु आपण त्यापूर्वी आपण फवारणी घेणं तितकेच गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बाहेर कंपनीचं फॉलिक्युअर, लक्षात घ्या, फॉलिक्युअर आणि एंट्राकॉलची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. फॉलिक्युअर घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी वीस लिटरच्या ज्या पंपासाठी आपण जे प्रमाण घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला फॉलिक्युअर तुम्हाला बारा ते पंधरा मिलीपर्यंत तुम्हाला फॉलिक्युअर त्या ठिकाणी घ्यायचं आणि एंट्राकॉल त्या ठिकाणी तुम्हाला चाळीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. ही फवारणी आपण करून घेणं तितकीच गरजेची राहील. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरसाठी चाळीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. आता झिरो बावन्न चौतीस घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा चाळीस ते पन्नास ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. रोको तुम्हाला अडीचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्केवाला त्या ठिकाणी आपल्याला दहा मिली या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. ही दुसरी फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. या दोन फवारण्या झाल्यानंतर आपल्याला तिसरी फवारणी सुद्धा त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं बॅक्टेरिया, त्याच्यामध्ये सुडोमोनास आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. वीस लिटरसाठी पन्नास ते सत्तर मिलीपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी सुडोमोनास त्या ठिकाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये बॅसिलस आपल्याला पन्नास ते सत्तर मिलीपर्यंत घ्यायचे. या दोन्ही तिन्ही फवारणी आपल्याला करून घेणं गरजेच्या राहतील. त्यानंतर डम्पिंगसाठी परत प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यासाठी आपल्याला जे आपण ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचे इझुकी सुद्धा आपण रोपासाठी वापर जर केला तर नक्कीच आपल्याला डम्पिंग सुद्धा रोपाची होणार नाही, पिवळेपणा त्या ठिकाणी येणार नाही. आणि डम्पिंग जे आपण फवारणी घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला दोन फवारण्यांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ग्रोसीडचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. ग्रोसीड तुम्ही दोन वीस लिटर पंपासाठी पन्नास मिली जर आपण घेतलं तर नक्कीच रोपाला काळोखी त्या ठिकाणी चांगली राहील. मॅग्नेशियम सल्फेटमुळे आपल्याला जे पोटॅश फॉस्फरस आपण जे चांगली दमदार काडी म्हणतो आपण ती त्या ठिकाणी तयार व्हायला मदत होईल. आणि या पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता रोपांमध्ये त्यानंतर कांद्याच्या लागवडी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आता बुकिंग चालू केलेलं आहे. आपल्याही बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत, बरेच शेतकरी बुकिंग पण करताय. परंतु जर कोणाचे बुकिंग करायचे असतील तर आपण त्या ठिकाणी बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या दोन्हीही तिन्ही क्रमांकावरती आपण कॉल करू शकता, आपले प्लॉट बुकिंग करून घेऊ शकता. तत्पूर्वी रोपामध्ये अजून एक फवारणी तुमच्यासाठी सांगतो. बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येतात की आपण तणनाशक फवारताना आपण रोपामध्ये किती प्रमाणात घ्यायचं हा सुद्धा मुद्दा आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता रोपाची फवारणी तुम्हाला या स्टेजला आल्यानंतर जर आपण तणनाशक त्या ठिकाणी घेत असाल तर आपण वीस लिटरच्या पंपासाठी पाच ते सात एम एल पर्यंत तुम्हाला गोल त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि टर्गा त्या ठिकाणी आपल्याला पाच ते सात मिलीपर्यंत घ्यायचं आहे. चिलेटेड झिंक दहा ग्रॅम या प्रमाणात आपल्याला एक फवारणी आपल्याला तणनाशकची आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता ह्या फवारण्या जर आपण व्यवस्थित घेतल्या तर नक्कीच आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये व्यवस्थित नियोजन करता येईल आणि जास्तीत जास्त ॲव्हरेजने आपल्याकडे त्याच्या लागवड जास्त प्रमाणात होईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.